दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
घरात लहान मुलांवरती नकळत्या वयात डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवावे लागते, अन्यथा ही गोष्ट जीवावरती बेतू शकते. अशीच एक दुर्दैवी घटना सिंधुदुर्ग जिल्ह्यात परुळे परिसरात घडली आहे. घरात हसता खेळता असलेला तीन वर्षांचा चिमुकला घराजवळ असलेल्या ओहोळातील पाण्याकडे गेला आणि क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. परुळे कुशेवाडा देऊळवाडी येथील तीन वर्षीय भूपेश निलेश परुळेकर हा चिमुकला शनिवारी सगळ्यांची नजर चुकवून पाण्याकडे गेला होता. मात्र हे कोणाच्या लक्षात आलं नाही. त्याची शोधाशोध सुरू होती. याच वेळेला तो पाण्यावरती तरंगताना दिसला आणि सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. भूपेशचा ओहोळाच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. सकाळी नऊ पंचेचाळीस वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. या दुर्घटनेमुळे गावात शोककळा पसरली असून परुळेकर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दरम्यान भूपेश हा घरच्यांची नजर चुकून ओहोळच्या दिशेने गेला आणि पाण्यात बुडाला याची कोणालाच कल्पना नव्हती. तो घरात दिसला नाही म्हणून आसपासच्या घरांमध्ये घरच्यांनी शोध घेण्यास सुरुवात केली, मात्र तो तेथे दिसून आला नाही. नंतर परिसरात शोधाशोध सुरू असतानाच तो ओहोळाच्या पाण्यात तरंगताना दिसला. त्याला तातडीने परुळे प्राथमिक आरोग्य केंद्र येथे नेण्यात आले. त्यानंतर कुडाळ येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र तो वाचू शकला नाही. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. परुळेचे शिवसेना शाखा प्रमुख निलेश परुळेकर यांचा तो सुपुत्र होता. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, सिंधुदुर्ग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.